दोंडाईचा शहरात किरकोळ कारणावरून वाद. कमानी चौकमध्ये तणावपूर्ण शांतता. अफवांवर विश्वास ठेवू नका. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा शहरात आज मिरवणुकीवर दगडफेक झाल्याची अफवा पसरली. वाऱ्यासारखी ही अफवा पसरल्याने तणाव निर्माण झाला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तात्काळ स्वतः दोंडाईचा येथे जाऊन परिस्थितीचा आढावा घेतला. किरकोळ घटना घडली असून संबंधितांवर गुन्हे दाखल केले जातील, मात्र कोणीही अफवांवर विश्वास ठेवू नये असे आवाहन त्यांनी केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज सायंकाळी मिरवणूक निघाली. कमानी परिसरात या मिरवणुकीवर दगडफेक झाल्याचे सांगण्यात आल्याने गोंधळ उडाला. दोंडाईचा पोलीस ठाण्याचे प्रभारी निलेश मोरे यांनी हेडक्वार्टर खबर दिल्याने अधीक्षक धिवरे यांनी तात्काळ जास्तीचा बंदोबस्त पाठविला. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, शिरपूर उपविभागीय पोलीस अधिकारी के. के. पाटील, शिंदखेडा पोलीस निरीक्षक दीपक पाटील, दोंडाईचा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, नरडाणा पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन बेंद्रे, सोनगीरचे जयेश खलाने, उपनिरीक्षक चांगदेव हंडाळ, MD Pawar, शहरात दंगल नियंत्रण पथक शिरपूर एक पथक अतिजलद पथक तैनात करण्यात आले.
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की दोंडाईचा येथे अतिशय शांतता आहे. कोणतीही मोठी घटना घडलेली नाही. कोणी अफवांवर विश्वास ठेवू नये. घटना जी घडलेली आहे ती अतिशय किरकोळ आहे. त्या अनुषंगाने आम्ही गुन्हा दाखल करत आहोत आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करत आहोत. धन्यवाद.
सर, कोणी जखमी झाल्याचं कळतंय सर?
कोणी जखमी झालेलं नाही, त्याच्यामुळे त्या अनुषंगानेच गुन्हे दाखल होतील आणि पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येईल.
Yes sir, thank you.